तर मला सगळ्यात पहिले सगळ्यांचीच माफी मागायची आहे. सगळ्यांची म्हणजे त्यांची सुद्धा माफी मागायची आहे, कारण माझ्याकडनं चुकी झालेली आहे. मान्य आहे, ती चुकी मी केलेली आहे, पण ती मी मुद्दामून नाही केली. आणि मला त्याच गोष्टीसाठी फक्त मी जी चुकी केली की त्यांचा चुकून माझ्याकडून नंबर व्हायरल झालाय, त्या गोष्टीचीच फक्त मी माफी मागते. बाकी कुठलीच गोष्ट मी ॲक्सेप्ट कधीच करणार नाही आणि मी त्याच्याविषयी कधीच माफी मागू शकणार नाही. हां, माझ्याकडनं चूक झाली आहे. खरंच माझ्या मनात काहीच नव्हतं त्या टायमाला. मी एक मला दाखवायचं होतं का हा बाबा तुमचा पण नंबर माझ्या मोबाईलमध्ये याच नावाने सेव्ह केलेला आहे, मी चांगल्या नावाने, असं हेच दाखवायचं होतं. माझ्या मनात तसलं काहीच नव्हतं. चुकून माझ्याकडनं तो नंबर दिसला तरी मी मला असं वाटलं का तो नंबर हाईड होईल म्हणून मी एक ते एक बोट मग त्या नंबरवर ठेवलं होतं, पण ते खाली नंबर आहे माझं हे पटकन लक्षात नाही आलं. आणि खरंच ह्यात मी खरं मनापासून सांगतेय की माझ्याकडनं चुकी झाली, मी त्या गोष्टीसाठी माफी मागते, सॉरी त्यासाठी, बस तेवढ्याचसाठी सॉरी आणि इतकंच सॉरी. याच्यानंतर सॉरी मी तुम्हाला बोलणार पण नाही. हा, चुकी झाली मी मान्य करणार आहे. तुम्हाला त्याविषयी काय करायचं, कारण मी पण एक मुलगी आहे. एका मुलीचा नंबर व्हायरल होतोय तर मला वाटणार आहे का बाबा हा झाला असेल. मी इतकी पण वाईट नाही आहे. हा, मी तुम्हाला बोलत असेल वाईट साईड, पण मी इतकी वाईट नाही आहे का मी कुणाचा मुद्दाम नंबर आणि करायचंच असतं ना तर याच्या आधी पण केले असते. पण कसं आहे, माझं मी एक मर्यादेत राहिले होते आणि चुकून झालेलं आहे ते माझ्याकडून, म्हणून मी माफी मागते. पण इतकीच माफी मागणार आहे, कारण जास्त पण मागणार नाही आणि त्याच गोष्टीसाठी मागणार आहे की माझ्याकडनं तेवढंच चुकलेलं आहे का नंबर व्हायरल झालाय त्यासाठी सॉरी. बाकी कोणत्याच गोष्टी मी ॲक्सेप्ट करणार नाही आणि माफी मागणार नाही. कारण तुम्ही बोलणार बोलणार म्हणून पण नाही बोलणार नाही बोलणार म्हणून पण तुम्ही आमच्यावरून बोलताच, त्यामुळे मी दुसरं कोणत्या विषयी तुमच्या समोर झुकणार नाही किंवा तुम्हाला शरण जाणार नाही, अजिबात नाही. आणि असं स्वप्न बघत असेल तर ते सोडून द्या बिलकुल.
शरण जायचंच कशाला मित्रांनो सांगा. आता भूमीकडून नंबर चुकून झाला, मी पण बघितलं नाही. मला वाटलं की लांबून धरलाय फोन की मोबाईल नंबर दिसतो का नाही, मला पण नाही माहिती.
ब्लर झाला.
मला वाटलं ब्लर झाला, पण तो ब्लर झाला नव्हता. तर त्या गोष्टीवरूनच बोलायचं होतं जास्त करून.
आणि मला सगळ्यांना हे सांगणं आहे का ज्यांनी कोणी त्यांचा नंबर घेतलेला आहे, ज्यांनी कोणी त्यांच्यावर त्यांना कॉल करतंय, त्यांनी प्लीज माझे म्हणजे मी एक जे माझ्या जे त्यांना जर वाईट साईड बोलण्यासाठी करत असेल किंवा काही बोलण्यासाठी, पण प्लीज कॉल करू नका आणि त्रास देऊ नका, कारण चुकून नंबर व्हायरल झालेला आहे. हा, पुढचं काय करायचं त्या नंबरचं ते ते बघून घेतील. पण मी एक सांगणं आहे माझं, कारण माझ्याकडनं झालंय म्हणून सांगते का प्लीज कोणालाही कॉल करून म्हणजे त्यांना कॉल करून त्रास देऊ नका. सारखे सारखे भरपूर कॉल येतात, ते मी असे व्हिडिओ बघितलेले आहे त्यांच्या.
पण नका करू कॉल प्लीज, कारण माझ्याकडनं झालेला आहे तो नंबर चुकून व्हायरल.
आणि दुसरं काय म्हणे की कायदेशीर काय केलं जाईल, काहीतरी म्हणे ना विनू, काहीतरी म्हणे ना.
काय काय कायदेशीर ऍक्शन घेणार आहे मी तुम्हाला याच्या आधी सांगितलंय, तुम्ही कायदेशीर घ्या नाही तर काय बिना म्हणजे कायदे काही अशी ऍक्शन घ्या, मला काही एक फरक पडत नाही, काही नाही. तुम्हाला काय ऍक्शन, मी तर म्हणते तुम्ही ऍक्शन घेणार आहे ना, मला घेऊन दाखवा, मला बघायची काय ऍक्शन घेणार आहे. आणि राहिला प्रश्न मी शांततेत का बोलते, कारण हे ओरडून गाजून मला पण त्रास होतो. हा, पण मला त्रास झालेला मी अशी नाटकं करून दाखवत नाही का आज मला त्रास झालाय आणि दुसऱ्या व्हिडिओत मी यांच्याविषयी वाईट बोलणार आहे.
ते नाही का कसं, ए संदीप्या संदीप्या नाही का तिथं बसल्या बसल्या.
मला मला असं तोंड पाडून म्हणणार होतं, मी आणि माझं, मला इथून पुढे काहीच बोलायचं नाहीये, मी आणि माझा नवरा आहे ना, आमचं आम्ही व्यवस्थित राहणार आहे, मला याच्या विषयावर काहीच बोलायचं नाही.
हा.
आणि असं ते तोंड गरीबावानी बरं का, असं ते असं गरीबावानी असं पानसट तोंड.
हम्म.
आणि दुसऱ्या व्हिडिओत मस्त बसलीये बाई एकदम निवांत आणि बोलू राहिली सड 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 सड.
हा, आणि तीन तास हात करते एवढं, दुसरं काय हा तुम्ही दुसरं.
हा काय <laughs> हा ना, आणि हेच
आणि वरून काय म्हणे की नाही मला ते बोलायचं होतं नाही का, मी याला संदीप्या बोलणार नाही, संदीप्या बोलणार नाही, याला संदीप्याच बोलते. हा, तो पण म्हणतो भूमी बोलणार नाही, काय काहीतरी बोला ना.
हा ते सोडा, काय म्हटले बालिश आणि भूमीचं पहिले बिहेवियर कसं होतं, पहिले बालिश होतं आणि अशी लहान लेकरासारखी बोलायची, आणि आता कशी भांडतीये. हा, तर मला हा क्लिअर करायचा आहे तुम्हाला पण आणि बाकी सगळ्यांना, का मी लहान मुलासारखी बोलले ना तर अजून पण बोलते, पण ते माझ्या नवऱ्यापाशी बोलते, जे माझी माणसं आहेत ते मी माझ्या धीरापाशी बोलणार. हा, आणि माझ्या सासूचा फोन आल्यावर मी माझ्या सासूपाशी बोलणार, हे तुमच्यापाशी नाही बोलणार. हे तुम्ही जशी मला बोलणार ना मी तशी, मी जशाच तशी. जर तुम्ही मला शिव्या देताय तर मी तुम्हाला शिव्याच देणार, तुम्ही जर माझ्यावर फुलं उधळताय मी पण तुमच्यावर फुलंच उधळणार. तुम्ही तिथे पण अपेक्षा ठेवता का मी तुमच्यासोबत ते लाडाने वगैरे बोलू? मी लाडाने वगैरे माझ्या नवऱ्यासोबत, ते तुम्हाला घाण वाटो नाही ते चांगलं वाटो, मी माझ्या नवऱ्यासोबत बोलणार आहे.
हम्म.
आणि जर चेंज म्हटलं ना तर मला पण 1.5 वर्ष झाली आहेत बरं का. जसं तुमची बायको कशी 2 वर्षात पहिले पण आता ह्या मुद्दा झाला तुमचा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर मी ते व्हिडिओ बघितले तेव्हा सुद्धा त्यांचं बोलणं वेगळं होतं नाही का हो? कशा बोलायच्या
हम्म.
म्हणजे तसंच माझ्यासारखंच बोलायचे, त्या काहीच फरक नाही, फक्त इतकंच झालेलं आहे का मी नवीन आले त्यामुळे मी दिसले, त्या जुन्या आहेत म्हणून त्या दिसल्या नाही, असं झालेलं आहे त्या.
हम्म.
पहिले पण त्या पण अशा येड्यावानीच बोलायच्या, मला असं बोलले ना तर मी पण तुम्हाला असंच बोलणार आहे. आणि आता कशा बोलतात भांडकुदळ, अशा भांडण्यासारख्या कशा बोलतात, मग मी हेच बोलायचं का?
नाही मग असं मग कसं होतं माहिती आहे का, की जवळपास ऋतुवाहिनीचे किती 2 ते 3 2 वर्ष झाले ना पूर्ण 2 वर्ष. तेव्हा आपलं यूट्यूब चॅनल आपण एक वर्षानंतरून चालू केलं होतं. लग्न झालं झालं लवकर नव्हतं केलं म्हणून त्यांचं चॅनल, बरोबर. तर त्याला जवळपास 6-8 महिन्यांनी का होईना केलं होतं. त्यावेळेस ऋतुवाहिनी कशी होती तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. आणि आता आता ऋतुवाहिनी काहीतरी सुधारलं आणि झाले तर नंतर आता भूमीला फक्त एकच वर्ष झाले. आज भूमी बोललेली सगळ्यांना दिसतंय, सगळ्यांना म्हणजे जास्त करून त्यांना दिसू राहिले. हा, ही बोललेली दिसणारच नाही का ही ऋती?
मी काय म्हणते तुम्हाला, मला तर मी एकच सांगणार आहे बस. मला आता सगळ्यांना हे सांगायचंय आणि मला तुम्हाला पण सांगायचंय जे कोण आहे तो तुमचा भाऊ आणि तुमची बहिणी, आणि तुम्हाला सुद्धा मला हे सांगायचंय का मला हा विषय पुढे वाढवायचा का नाही वाढवायचा हे मला समोरासमोर क्लिअर करायचंय. हे मला सारखं सारखं व्हिडिओ काढून मला आता वैताग आलेला आहे. कारण त्रास मला त्रास होतो ना, माझा मानसिकरित्या मला इतकं असं टॉर्चर वाली करतात आहे ना हे, तरी पण मी असं नाटक करून नाही दाखवत का ए चल मला आता त्रास होतोय मग मी अशी तोंड पाडून बसणार, असं नाही. मी जशी आहे मी तशीच दाखवत आलेली आणि मी अशी रूढ आहे ना तर मी वाईट वाटेल तर वाईट मला म्हणा, मला काही फरक नाही पडत. आणि हा भरपूर लोकांचं असं पण म्हणणं आहे का आदित्यची बायको आल्यावर आहे ना भूमी तिच्याशी पण भांडण करेल. आदित्यची बायको जर माझ्याशी चांगली राहिली, आदित्यच्या बायकोला मी जसं करणार तसंच तिने माझ्यासोबत केलं. म्हणजे जर मी आणि ते आम्ही दोघी जर एक समान राहिलो, जर ती मला, मी तर यांच्यासारखा मोठे मोठापणा कधीच मिरवणार नाही आणि कधी मिरवला पण नाही. तिने जर मला मान दिला तर मी तिला मान देईल, जर तिने माझ्याशी तशीच वागली एकदम बघेल बघेल मी तिच्याशी पण भांडण करेल.
तसंच आदित्यचं पण, आदित्य माझ्यासंग व्यवस्थित राहिला तर मी आदित्यसोबत व्यवस्थित राहील, पण मी जे केलं ते आदित्यला तोंडावर बोलून दाखवणार नाही मी कधीच.
ऑफकोर्स मी तशी आहे. तेच ना, हे याचं नाही असं लोकांचं म्हणणं आहे का आदित्यची बायको असं करेल. अरे यार, हा ठराविक लोकांचं, पण मी ज्याच्यासोबत मी का कुणाचं सहन करू?
असं लोकांचं नाही, असं ठराविक लोकांचं म्हणणं आहे.
मी माझ्या नवऱ्याचं सहन करू शकते, इतर लोकांचं जर मला जर सारखे सारखे बोलणार तर मी का सहन करायचं कुणाचं? हा माझ्या एक माझं मन सांगतं, कारण आमचे माझे जे भाऊजी आहेत, आमचे म्हणजे माझे जे भाऊजी आहेत ना ते मला कधीच दुखवत नाही, कधीच म्हणजे कधीच नाही. आणि मला खात्री का त्यांची जी होणारी कोण बायको असेल ती पण मला कधीच दुखवणार नाही, मग मी पण तिला दुखवण्याचा प्रश्न येत नाही, त्यामुळे आमच्यात वाद होण्याचा प्रश्नच येत नाही. आणि हा हे क्लिअर करायचंय ना तर मला हेच सांगायचंय का आता हे समोरासमोरच क्लिअर करणार आहे मी. मला हे बाकी ही रोजची व्हिडिओची झंझट वगैरे, आणि तुम्हाला पण सांगून ठेवते, जर तुम्हाला व्हिडिओत बोलायचं असेल ना तर म्हणजे इज्जतीत बोलायचं, शिस्तीत बोला, तर तुम्हाला माझ्या तोंडातून तुमच्यासाठी इज्जत भेटेल. जर तुम्ही पण वाकड्यात घुसून बोलणार असाल तर मी तुम्हाला कवडीभर पण इज्जत देणार नाही. क्लिअर आहे माझं हे.
तुम्ही आमच्याशी नीट राहा, आम्ही तुमच्याशी नीटच राहील. तुम्ही आमच्या नावाची पहिले बदनामी करून राहिले, पहिले नाही करतच आले तुम्ही आतापर्यंत.
हा यार,
आणि आम्हाला काय अशी हौस नाही तुमच्यावरून भांडणं करून व्हिडिओ दाखवायचे, आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ काढून दाखवायचे. हा,
हा हे काय आम्हाला हाऊस नाही, मला वैताग आलेला आहे. तुमचे नावं पण घेऊ वाटत नाही. पण तुम्ही जर हा माझ्याकडनं चुकली, मी ती चुकी माफी मागितली. मी जर इतकीच वाईट असते ना तर तुला फोन करून तुला सांगितलं असतं का हर्षद.
अगं, तू जशी माफी मागेल तशी ते माफी नाही मागणार.
अरे नको, मला एक सांगू का तुम्हाला, तुमच्या माफीची मला अजिबात अपेक्षा पण नाहीये, पण तुम्ही तुमचेच राहा, मला माझं राहू द्या, मला असं वाईट बोलू नका बाबा, मला एवढंच सांगायचं.